राजकीय पक्ष हे भारताच्या संसदीय लोकशाहीच्या काही सर्वात महत्त्वाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणावं लागेल. भारतात बहुपक्षीय लोकशाही पद्धती अस्तित्वात आहे. दोन बलाढ्य राष्ट्रीय पक्ष आणि प्रत्येक राज्याच्या पातळीवर काही प्रादेशिक पक्ष अशी एक साधारण रचना आपल्याकडं आहे. हे पक्ष दर 5 वर्षांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका तर लढतातच, पण त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही त्यांचा सहभाग मोठा असतो. हे पक्ष चालण्यासाठी मोठ्या निधीची आवश्यकता असते. हा निधी कसा जमा करावा, कसा खर्च करावा आणि त्याचं ऑडिट कसं केलं जावं हा नेहमीच भारतात चर्चेचा विषय राहिलाय. याचाच एक भाग म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स, अर्थात निवडणूक रोखे. राजकीय पक्षांना निधी जमा करण्यासाठी ही पद्धत वापरण्याची परवानगी गेल्या 5 वर्षांपूर्वी अरुण जेटली अर्थमंत्री असताना देण्यात आली. खरं तर यावर त्याच्या आधीपासूनच दीर्घकाळ चर्चा सुरू होती. हे इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे नक्की काय आणि त्याचा वापर योग्य की अयोग्य या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. चला तर मग. भारतात माइंड, मनी आणि मसल या 3 गोष्टींच्या म्हणजे 3 एमच्या बळावर निवडणुका लढवल्या जातात असं म्हणतात. खरं पाहता निवडणूक निधी हा जगातील सर्वच लोकशाही देशांमध्ये एक मोठा गोरखधंदा झाला आहे. मग ती लोकशाही लहान असो की मोठी, जुनी असो की नवी, सत्ताधारी पक्षाच्या धोरणांवर प्रभाव टाकणं किंवा आपल्याला फायदेशीर
Sample complete. Ready to continue?